नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर आज सकाळपासून आहे ना ढगाळ वातावरण होतं आणि आज आहे ना आई म्हणाली आज शनिवार आहे तर आमच्या इकडे पंचक्रोशीतला माखजनचा बाजार असतो, तर तिकडे जाऊन येऊया. तर म्हटलं की चला निघूया आणि आजच्या डेली ब्लॉगला सुरुवात करूया. बरोबर सकाळचे वाजलेत 11:30, जवळजवळ दुपार व्हायला चालली आहे. आणि ही बघा, ही पाठी लागते अशी. तू पण बसणार? आज सोनालीला सुट्टी आहे म्हणाली, आहे तयार झाली पटकन. आहे चल बस लवकर. ही आता काय कुठे आईला नेतोय लेकरू.
बा मी जात आहे, मम्मी नाही देत आहे. जा जा.
चला, खरं तर काय थोडीशी फार शॉपिंग होईल बाजारात, बघूया.
येते बघ वेदा दिदी आली आहे. वेदा धावत आलं, धावत आलं.
भाजी वगैरे फ्रेश मिळते तिथे. आणि कोलिम घ्यायचं आहे आम्हाला, कोलिम तेवढं जवला घ्यायचं आहे, कारण आता पावसाळ्यामध्ये काही सुकी मच्छी भेटली नाही, त्याच्यामुळे आता बघूया सुकी मच्छी वगैरे काय आपल्याला भेटते का.
बाय आता काय पुढे चला, पुढे चला बसायला.
चला, हे बघा, ही बघा, ही ऐकतच नाही,
उतरत नाही हे विहा. वेदा घे ये.
वेळा उतरत नाही.
ती बघ वेदा दीदी घेते.
चला वियाला उतरवूया आणि चटकन निघूया माखजनच्या दिशेने.
चल मास्तर चालत चालत.
चला टाटा पोरानो, Viya bye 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 bye, tata bye. चला गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, माखजनला येऊन पोहोचलोय. आता इथून आपण आता खाली जाऊया. चला चला मंडळी, माखजन बाजारपेठेत आपण पोहोचलो आहे. खरं तर कसं आहे, ह्या अजून पाऊस आहे त्याच्यामुळे इथून अशी बाजारपेठ वगैरे भरते, सुक्या मच्छीचा बाजार भरतो, पण अजून तसं काय आपल्याला इथे पाहायला मिळालं नाही आहे. आपण चला आतमध्ये जाऊया आणि भाजी वगैरे काय आहे किंवा माखजन बाजारपेठेत काय आहे ते बघूया. चला, घेतलंस?
कोलिम घेतलाय, घेतलाय, बस झाला.
एवढा बस झाला?
100 रुपयाचा.
देव वाकटी आहे, कोलिम आहे,
थोडंसं अजून ओला ओला वाटतो नाही ना?
चिंता आहे.
कसा?
कसा लावलास गे वाटा?
50 बावा. कोलिम काय बघतोस बघ कसं आहे ते. लावून देतोय देव ताजी
आहे एवढं कमी घेतलंस, अजून बाजार भरतील पुढे ना. हा, तात्पुरता
भरती बाजार आता
खोटं नाही
असा.
काय का होईल
मी चांगला आहे.
होय
ना अजून काय चांगलं कवा वर्षात नको नको.
तेव्हा नंतर देव आणखी 100चा
नको. चला मंडळी, आज बघा पावसाळा नुकताच थांबलाय, गणपती पार पडलेत आणि बाजारपेठेमध्ये हळूहळू आता गर्दी झाली आहे. बाजार पूर्ववत भरायला लागलाय.
काय रुपये देव आहे, देव काय.
परत चालून घेत हा ते.
चला आमची आई बघा मेथीची भाजी घेते. आहे ताजी आहे ना?
हा.
आपल्याकडे मे महिन्याकडे पूर्ण गावठी भाजी असते हा.
चला मंडळी, इथून आपण आता मेथीची भाजी खरेदी केली. हे दादा आहेत ते सांगतायत की जानेवारी नंतर आपल्या इकडची गावठी भाजी भेटते आणि हे आपल्या चिखलीतले आहेत आणि मोठं त्यांचं भाजीचा मळा असतो, ते नियोजन करतात.
गावठी भाजी
आता गावठी भाजीला महत्व का असतं ते आपण त्यावेळी जाणून घेऊ त्यांच्याकडून.
बिना केमिकल, आम्ही फवारणी बिवारणी काहीच करत नाही.
हा,
हा,
शेणखतावर. चला, सध्या भाजीचा सप्लाय हा थोडासा बाहेरून होतोय, बाहेरूनच्या तालुक्यातून जिल्ह्यातून होतोय.
बाहेरून. आता पावसाळ्यात सीझन टाइमला आम्ही भात लावणी करतो ना, त्यामुळे बाहेरून.
हा, शेतं सध्या मोकळी नाहीत आपल्याकडे, जमीन मोकळी नाही. असो, चला आता घरच्या दिशेने निघूया. सध्या टोमॅटोचे भाव चाललेत 30 रुपये किलो, साईजवर पण असू शकतात. चला आहे, चांगले चांगले निवड.
बघ किती.
बारीक बारीक बटाटा तिकडं भर.
1 किलो द्या. काय ठेव पैसे.
तुमचे 110.
चाळण घेतलीस 20 रुपये फक्त. चला मंडळी, माखजन बाजारपेठेतून थेट आलो आहे पदादादाच्या इकडे सरंत पुलाजवळ. आणि इथून जाता येता आपण पदादाचा वडापाव खाल्ल्याशिवाय जात नाही. पदादादा आता बिझी आहे. <laughs> हो, इकडे मस्तपैकी गरम गरम असे वडे आणि गरम गरम वडापाव इकडून बरेच जण असे पार्सल पण घेऊन जातात. चला पदादादाच्या वडापाव वरती ताव मारूया.
दोन गोड ना?
आज आमच्या आईला पण घेऊन आला आहे. कसा छान आहे ना?
हा. चालेल.
दादा आवडला माझ्या आईला.
हो हो.
<laughs> चला वडापाव खाऊन झालाय. आता पदादादाने आईला आमच्या चहा दिलाय.
खाली ठेव.
आई सावकाश, हात बाजेल.
हं. अरे रे, हात बांधला.
हा सावकाश. आईला मी बऱ्याच दिवसांनी असं बाहेर घेऊन आलोय आणि काहीतरी वडापाव बिडापाव खातोय आईसोबत.
माझं घर बघाय बऱ्याच दिवसांनी बघितलं.
बरेच दिवस, वर्ष झाले असतील मागजन बघून. कधी आली नव्हतीस ना?
2-3 वर्ष झाली नाही आली.
नाही आली. चला फायनली आता मोठा बाजार भरल्यावर एकदा येऊ.
पहिल्यांदा येऊ.
चला बघा, सध्या ढगाळ वातावरण आहे गावाकडे. सकाळपासून काही सूर्याने दर्शन दिलेलं नाही.
नाही नाही.
हा बघूया, पावसाचं वातावरण वाटतंय, एकदम दमट वातावरण आहे, पण कधी पाऊस येऊ शकतो.
पाऊस काय करत नाही.
चला चला मंडळी, घरी पोहोचलोय. पावसाने वातावरण केलंय. सोनालीना आईने वडापाव घेतले होते, तर आता ते सोनालीला देऊया, कारण तिला ते भरपूर वडापाव आवडतात. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा आहे ना ते बघूया, कारण बाजारात गेल्याच्या नंतर काही ना काहीतरी ती विचारते, काय आणलं हो काय. चल वडापाव आणले ते देऊया. चला आपण आहे ना घरी पोहोचलोय आणि बघा सोनालीला पण आईने वडापाव आणले.
बघा, आईने सांगितलं ना सोनालीला पण वाट बघत असेल, वडापाव घेऊन जाऊया.
हम्म.
तर आता सोनालीच्या आवडीचे वडापाव आहे ते.
होय.
विहाला बाबा आलेत, आता बाबांना द्यावा लागेल. विहा झोपली आहे ना?
हो, झोपले.
हा, तर अशा बाजारातून काही गोष्टी आणल्या ना की घरी खूप आनंद असतो. त्या भले एकदम म्हणतात ना साध्या सुद्धा का असोत ना.
होय.
हा, मुंबईला कसं लोक बर्गर खातात, मुंबईला कसं लोक बर्गर खातात, आम्ही इकडे गावाला वडापाव खातो.
वडापाव.
<laughs> चला हे बघा, एन्जॉय मंडळी. चला वातावरण तुम्हाला दाखवेन म्हणालो होतो ना, हे बघा सध्या मंडळी बघा गावाकडे असं वातावरण आहे, ढगाळ वातावरण. सकाळपासून काही सूर्यप्रकाश आपण पाहिला नाही, असं सगळं वातावरण आहे. चला, पाऊस पडेल की नाही याच्यात मात्र शाश्वती नाही आहे, पण वातावरण मात्र ढगाळ आहे. सकाळपासून काही सूर्यप्रकाश पडलाच नाहीये. वाजलेत बरोबर 1:45. कुठे फिरताय? शाळेजवळ गेला होतात. चला, आज शनिवार आहे, शनिवारचा बाजार असतो. सो पाऊस पडेल की नाही अजून वाटत तर नाहीये, पण ढगाळ वातावरण झालंय. आता हळूहळू आहे ना लोंबी धरायला लागलेत आमच्या शेतात. हे बघा इकडे आहे ना, हे बघा अशा बारीक बारीक लोंबी म्हणजे भाताला धान्य पकडायला सुरुवात झाली आहे. थोड्याच दिवसावरती कापणी येणार आहे. नवरात्री वगैरे झाली, दिवाळीच्या दरम्यान ही कापणी येणार आहे. सो बघा आपलं हिरवगार असं मस्तपैकी शेत बघा कसं मस्त छान वाटतंय. आणि आम्ही आहे ना इकडे बघा, आईने ना तुरीच्या शेंगा असतात ना बारीक, त्या तुरीच्या शेंगा बांधावरती लावल्या जातात शेताच्या. त्याला एक वेगळाच फायदा असतो. जुन्या लोकांना याचं महत्त्व माहिती आहे. शेतामध्ये ना वेगवेगळे कीटक येतात, वेगवेगळ्या म्हणजे कीटक नियंत्रणाला किंवा एकदम शेतीसाठी चांगले असतात. त्याच्यामुळे गावाकडे कोकणात आहे ना आवर्जून या शेताच्या बांधावर तुरीची अशी लागवड केलेली तुम्हाला पाहायला मिळेल. ही स्पेशली बांधावर केली जाते. सो तुम्हाला याच्या मागचं खरं कारण माहिती असेल तर आवर्जून मंडळी कमेंट करून सांगा. चला मंडळी, थोडंसं बाजारातून आलो आहे. आता या ढगाळ वातावरणात थोडंसं डोकं माझंही जड झालं आहे. थोडंसं आराम करूया, थोडंसं राहिलेलं काम करूया. चला मंडळी बघा गावाकडे किती शांतता आहे. पायांचे मी चालतो ना ते देखील आवाज येत असेल तुम्हाला.
येतात की नाही सांगा अजून, आता माहीत नाही याच्यामध्ये येत असावेत की नाही. पण नक्कीच एवढी शांतता आहे. गजबजलेलं गणेश उत्सवामध्ये गजबजलेलं गाव, त्याच्यानंतर हे परत 6-7 महिने असेच शांत राहतं. त्याच्यानंतर शिमगा येतो, शिमग्याला देखील परत सगळंच गाव भरतं, परत खाली होतं, ते गणपतीत परत भरतं. थेमके गळायला लागले पावसाचे हळूहळू. आणि आमच्या आहे बघा, आहे
जवला आणला तर नीट करायला घेतला.
जवला आणला नाही, कोलीम आणला नाही, तो साफ करून घेते. याच्यात बारीक सुकटा असतात आहे, दाखव जरा.
मी बघ केवढी ती.
छान वाटतात. ही पण थोडीशी वेगळी काढून आहे ना, त्याची रेसिपी छान होते. चल, आईचं काम चालू झालं. उद्या रविवार आहे, रविवारी सकाळी कोलिम फ्राय झाला पाहिजे.
होय, आता सरावून सुटलं ना.
सरावून सुटला. आमच्या आई वाट बघित होती. पूर्ण डाय हार्ट नॉन व्हेजिटेरियन आहे आमच्या आई. काय पंडूराजे, काय आरामात आलंय कुठून बाहेरून आल्यावरती नुसतं अंगाभोवती एकदम म्हणतात ना, मला खाऊ दे खाऊ दे म्हणून हा पहिला येतो,
पहिला येतो होय.
धावत येतो माझ्या गाडीचा आवाज आल्यावर.
तुझीच गाडीची का पाठीशी येतो.
आणि इकडे बघा, म्याव पंडूकडे बघते, पंडू इकडे शांत बसलाय. म्याव काय काय हवंय? कोलिम. तिकडून एक म्याव आली, ही एक म्याव आली कोलिम खायला.
मेवचा उपास सुटेल आता.
बघा बघा बघा, ही पण आमची मांजर नाहीये, ही दुसऱ्याच घरातली मांजर आहे, पण म्हणजे मच्छीच्या वासाने सुगंधाने धावत धावत येतात.
थांब.
सुकी मच्छी भरपूर आवडते. आणि ते परत उडवेल आहे ना.
नाही.
चला, गावाकडचं ग्रामीण आयुष्य, गावाकडची विलेज लाईफ. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्तपैकी आमच्या शनिवारच्या आठवड्या बाजारात जाऊन आलो आणि तिथून आल्याच्या नंतर आहे ना, घरी येताना आमच्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत चव्हाण साहेब म्हणून, त्यांची फॅमिली भेटली होती खरं तर. सो त्यांच्याशी गप्पा गोष्टी मारत राहिलो. खरं तर त्यांना व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं, पण मीही त्यांच्याशी गप्पा गोष्टी मारत राहिलो आणि मग कॅमेरा काढायचं राहून गेलं. सो तिसरी भेट होती त्यांची आणि माझी. ते आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत आणि ते आवर्जून आपले व्हिडिओ बघतात. सो त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये सामावून घ्यायचं होतं, पण ते कसं आहे थोडंसं राहून गेलं. तर या व्हिडिओमध्ये मी त्यांना सॉरी बोलतो, काही गडबड झाली होती, आई पाठी बसली होती आणि आम्ही सगळाच थोडं बाजारातले भाजीपाला वगैरे घेऊन घरच्या दिशेने होतो. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ असा होता. अजून ढगाळ वातावरण आहे, आता थेंब थेंब पाऊस सुरू झाला आहे. सो मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये तुर्तास आपण इथेच हा व्हिडिओ थांबवतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच ग्रामीण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.